नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Food मनापासून स्वागत करते. सध्या कडाक्याची थंडी आहे, त्यासाठी आजची जी रेसिपी आपण करणार आहोत ती बाजरी पीठ व सोलाना अर्थात डहाळ्यापासून तयार करणार आहोत. थंडीमध्ये आपण नेहमी बाजरीचे पदार्थ करून खातो. बाजरीची भाकरी तर नेहमीच करून खाल्ली जाते, कारण बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस हे पोषक असे घटक असतात. बाजरीचे सेवन केल्यामुळे शरीरातील रक्तदाब व कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारावर नियंत्रण ठेवले जाते. मुख्यत्वे हिवाळ्यात बाजरी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते, त्यामुळे शरीराला आवश्यक ती ऊर्जा मिळते. दिवसभर काम करण्यासाठी आपल्याला उत्साह मिळतो, म्हणून हिवाळ्यात नेहमी बाजरी खाल्ली जाते. तसेच सोलाना अर्थात डहाळा हा थंडीमध्येच मिळतो. यामध्ये देखील कार्बोहायड्रेट्स व प्रोटीनचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. अशा दोन्ही हेल्दी पदार्थापासून आपण खमंग रेसिपी तयार करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. हा सोलाना पूर्ण सोलून घेतलेला आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यात चार मिरच्या देखील घालून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती देखील घालून घ्यायची. याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे. पेस्ट चांगली होण्यासाठी अगदी दोन चमचा पाणी घालून घेऊ. पहा, एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ही तयार केलेली पेस्ट या बाउलमध्ये काढून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून भांडं पूर्ण स्वच्छ करून तेही यामध्ये घालून घेऊया. त्यात आता एक चमचा रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळं पदार्थ खुसखुशीत होतो. एक चमचा तीळ घालायचा आहे. थंडीमध्ये तीळ खाणे चांगले आहे, कारण तिळामध्ये देखील फॉस्फरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे. तसेच तिळामुळे पदार्थाला स्वाद चांगला येतो. तिळामुळे सांधेदुखीचा त्रास होत नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यासाठी तीळ खाणे चांगले आहे. बाजरीचे पीठ थोडे थोडे करून यामध्ये घालून घेऊया. लहान दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं होतं, ते संपूर्ण घालून घेते. सोलाना एक वाटी होता, त्यासाठी दोन वाटी बाजरीचं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालून घेऊ. मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे, मोठ्या चमच्याने हा अर्धा चमचा होतो. हिरवी मिरची घातलेली आहे, त्यासाठी चवीनुसार थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. लाल धने व जिरे याची पूड एक चमचा, ओवा आहे तो देखील एक चमचा घेतलेला आहे. हातावर थोडासा चोळून यामध्ये टाकूया, त्यामुळे पदार्थाला स्वाद चांगला येतो. चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. सैलसर पीठ मळायचं नाहीये, हे बाजरीचं पीठ आहे. मळून ठेवल्यानंतर ते थोड्या वेळामध्ये सैल होत असतं, त्यामुळं मळतानाच हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं. पीठ तयार केल्यावर जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाहीये, लगेच पदार्थ करायला सुरुवात करायची. ह्या तयार केलेल्या पिठापासून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटण्यासाठी पोलपाट घेतला आहे. पोलपाटावर पुरी न लाटून घेता एक पॉलिथिन पेपर घेत आहे. पॉलिथिन पेपरला देखील थोडंसं तेल लावून घेऊ, हाताला तेल लावून घेऊ. थोडा पिठाचा गोळा घेतलेला आहे. याच्यात आपल्याला पुरी लाटून घ्यायची. बाजरीचं पीठ असल्यामुळे एकदम पातळ पुरी लाटायची नाहीये, जाडच पुरी लाटून घ्यायची. पहा, अशी जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीचा आकार एकसारखा येण्यासाठी त्याला आपण वाटीने आकार देऊन घेऊ. परत हे पीठ या पिठामध्ये घालायचं, त्याची पुरी लाटून घ्यायची. एक पुरी तयार झाली, ती या ताटामध्ये ठेवून घेते. दुसरी पुरी तयार करूया. तीनच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या एकदमच लाटून ठेवायच्या नाहीत. पुरी तयार केली की लगेच तळून घ्यायची, कारण बाजरीचं पीठ हे सैलसर होत असतं. पुरी तयार करताना गॅसवर तेल तापण्यास ठेवलं होतं. तेल तापलंय का पाहूया. थोडंसं पिठाचा गोळा घातला, तो लगेच वर आलेला आहे, म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. पुरी तळून घेऊया. पहा, मस्त टम फुगले. दुसरी बाजू आपण पलटून घेऊया. खालची बाजू चांगली तळली की दुसरी बाजू पलटून ती चांगली तळून घ्यायची आहे. लो आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या खरपूस अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. मुले भाकरी खायला नको म्हणतात, अशा वेळेस असा आपण बाजरीचा खमंग पदार्थ करून त्यांना देऊ शकतो. पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊया. पुऱ्या लगेच लाटून याप्रमाणे तळून घेऊया. पहा, एक पुरी आपल्याला फोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झालेली आहे. कचोरीच्या टाईपची अशी ही पुरी झालेली आहे. ही पुरी आपण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो, प्रवासाला जाताना देखील घेऊन जाऊ शकतो. अशी जरी खाल्ली तरी चांगली लागते, किंवा तुम्हाला आवडेल त्या चटणीबरोबर, सॉससोबत किंवा दह्यासोबत देखील तुम्ही पुरी खाऊ शकता.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.